सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडलाय. शहापूर तालुक्यातील शेळवली गावाजवळ दोन कंटेनरची जोरदार टक्कर होऊन दोघांचा जागीच मृत्यू झालाय. अपघात इतका भीषण होता की वाहनांचा चक्काचूर झालाय. Mumbai नागपूर समृद्धी महामार्गावर सोमवारी पहाटे हा अपघात घडलाय. Mumbai कडून नागपूरच्या दिशेनं जाणाऱ्या एका कंटेनरनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुसऱ्या कंटेनरला मागून जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका प्रचंड होता की आसपासच्या गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अपघातामध्ये कंटेनरमधील दोघांचा जागीच मृत्यू झालाय. स्थानिकांनी घटनास्थळावर धाव घेतली आहे. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवलेले आहेत. सध्या अपघाताबाबत अधिक तपास सुरू आहे. समृद्धी महामार्गामुळे प्रवासाचा वेळ कमी झाला असला तरी वारंवार होणारे अपघात ही चिंता वाढवणारी बाब ठरते. शहापूर तालुक्यातील या अपघातानंतर महामार्गावर सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.